नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध जर अविश्वास ठराव आणायचा आणायचा असेल तर त्यासाठी कायदेशीर मुदत किती आहे या संदर्भात फार महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत माझं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर ते आता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न यातील कलम पस्तीस मध्ये सरपंचांविरुद्ध किंवा उपसरपंचांविरुद्ध अविश्वास ठराव आणण्यासंदर्भात कायदेशीर तरतुदी या करण्यात आलेल्या आहेत. त्या तरतुदींच्या आधारे आपण सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणू शकतो. परंतु ती मुदत अगोदर जर सरपंच निवडणुकीपासून सहा महिने झाले असतील तर अशा वेळेस तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणता येत होता. परंतु नुकतंच महाराष्ट्र शासनाने दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अधिनियम दोन हजार वीस यानुसार त्यात बदल केलेला आहे. तो बदल सगळ्या लोकांना माहीत व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर या अगोदर सहा महिन्याचा कालावधी ही मुदत होती. परंतु या सुधारणा अधिनियमानुसार जर आता सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव किंवा अविश्वास ठराव किंवा No confidence motion आणायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला दोन वर्ष वाट पाहावी लागणार. या संदर्भातला बदल हा महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अधिनियम एकोणीसशे दोन हजार वीस यामध्ये करण्यात आलेला आहे. यामध्ये बऱ्याच प्रकारचे बदल करण्यात आलेले आहेत, परंतु आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त अविश्वास ठराव आणण्यासंदर्भात कायदेशीर मुदत किती याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जर सरपंच आणि उपसरपंच यांची निवडणूक झाली असेल आणि ती निवडणूक झाल्यापासून तुम्हाला दोन वर्ष हे थांबावेच लागेल. दोन वर्षाच्या आत तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारे अविश्वास ठराव किंवा प्रस्ताव दाखल करता येणार नाही. या सुधारणामध्ये एक महत्त्वाची सुधारणा अशी झालेली आहे की ज्या ठिकाणी दोन तृतीयांश बहुमत आवश्यक होते त्या ठिकाणी तीन चतुर्थांश बहुमताची गरज भासणार आहे. आणि जर एखाद्या वेळेस तुम्ही ग्राम ग्रामपंचायत सरपंच किंवा किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव प्रस्ताव आणला आणि तो जर फोल ठरला किंवा तो अयशस्वी झाला तर अशा वेळेस तुम्हाला या अगोदर त्या सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरोधात एक वर्षाच्या नंतर दाखल करता येत होता, परंतु या सुधारणानुसार आता तो दोन वर्षानंतर दाखल करता येणार आहे. म्हणजे एकदा जर तुम्ही दोन वर्षानंतर सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास अविश्वासाचा प्रस्ताव किंवा अविश्वासाचा ठराव दाखल केला आणि तो जर काही कारणास्तव फेल ठरला किंवा अयशस्वी झाला तर अशा वेळेस त्याच्या विरोधात तुम्हाला अजून परत दोन वर्ष थांबावे लागेल आणि त्यानंतरच सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव ही आणता येणार आहे. तर अशा स्वरूपाचा महत्त्वाचा बदल या महाराष्ट्र ग्रामपंचायत अधि सुधारणा अधिनियम दोन हजार वीस यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जर ग्रामपंचायती संदर्भात काही वैयक्तिक प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर ग्रामपंचायती संदर्भात वैयक्तिक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही सशुल्क सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.